नमस्कार. कुक्कुटपालन शेतकऱ्यांचा विभागीय मेळावा दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी नांदेड येथे हॉटेल ताज पाटील येथे संपन्न झाला. या मेळाव्याचे आयोजन नांदेड जिल्हा शेतकरी कुक्कुटपालक संघाच्या वतीने करण्यात आले होते. या मेळाव्यास मराठवाडा तसेच मुंबई, पुणे, रायगड, नाशिक इत्यादी जिल्ह्यातून कुक्कुटपालक शेतकरी उपस्थित झाले होते. हा मेळावा जिल्हा संघटनेचे सचिव श्री मारुती गिरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक जिल्हा संघटनेचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य कुक्कुटपालन समन्वय समितीचे सदस्य श्री पंढरीनाथ सावळे यांनी केले. प्रस्ताविकेमध्ये त्यांनी असे नमूद केले की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय शेतकरी करीत असतात. देशाची अर्थव्यवस्था सदरील व्यवसायावर बऱ्याच प्रमाणात अवलंबून आहे, परंतु हा व्यवसाय करणारा शेतकरी मात्र या व्यवसायात उतरलेल्या कंपन्यांच्या नकेखाऊ प्रवृत्तीमुळे पूर्णतः रसातळाला गेला आहे, असे त्यांनी आपले मत मांडले. शेतकऱ्यांना एका दिवसाचे पिल्ले घेत असतात व त्याला लागणारे खाद्य घेत असताना या सर्वांचे दर मात्र कंपन्यांच्या मनावर द्यावे लागतात, परंतु तयार झालेला माल मात्र कंपन्यांच्या मनावर विकावा लागतो. त्यावेळेस कंपन्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चाचा विचार न करता त्यांच्या मर्जीप्रमाणे माल खरेदी करून शेतकऱ्यांना नुकसान टाळावी लागते. या सर्व परिस्थितीची दखल घेऊन शासनाने एक नियमावली तयार करून त्या नियमाप्रमाणे कंपन्यांनी शेतकऱ्यांसोबत करार करावा. शेतकऱ्यांचा माल विकण्यासाठी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी, कंपनीचा प्रतिनिधी व शासकीय प्रतिनिधी या तिघांनी मिळून मालाचे दर निश्चित करावेत, अशा प्रकारचे आदेश देऊन देखील कंपन्या शासनाच्या आदेशास केराची टोपली दाखवत आहेत, असे विचार पंढरीनाथ सावळे यांनी व्यक्त केले. या मेळाव्यास महाराष्ट्र राज्य शेतकरी योद्धा सहकारी संस्थेचे अध्यक्ष श्री अनिल खामकर यांनीही सविस्तर मार्गदर्शन करून संघटना मजबूत करण्यासाठी सर्वांनी जिद्दीने व तन्मनधनाने सहकार्य केले तरच आपल्या मागण्या मान्य होतील, अन्यथा आपणाला असेच अपमानित होऊन जीवन जगावे लागेल. त्यासाठी सर्व कुक्कुटपालन शेतकऱ्यांनी एकत्र येऊन संघटना वाढीसाठी प्रयत्न करावेत.
स्पर्शाने पावन झालेल्या रायगड जिल्ह्यातून या संघटनेची सुरुवात झाली.
आम्ही तुमच्या सदैव पाठीशी आहोत.
महाराष्ट्रातील शेतकरी बचाव या मोहिमेअंतर्गत माझ्यासोबत आलेले महाराष्ट्रातील सर्व पोल्ट्री योद्धे पदाधिकारी
आम्ही हे सर्व शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणताही मेहनताना न घेता स्वखर्चाने करत आहोत, अशा प्रकारचे आवाहन सर्व मेळाव्यातील उपस्थित शेतकरी बांधवांना केले. सदरील मेळाव्यास सचिव श्री विलास साळवे, श्री नंदू चौधरी इत्यादींनी देखील संबोधित केले.
जे आपल्या सगळी कामं टाकून आणि
शेवटी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रम संपल्याचे जाहीर करण्यात आले.
GR आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ लिहिलेलं आहे, 89च्या GRमध्ये पोल्ट्री व्यवसाय किमान वेतन कायद्याखाली कुक्कुटपालन हा शेतीपूरक व्यवसाय न समजता ती शेती समजण्यात येईल. 1991च्या याच्यामध्ये त्यांनी असं पण म्हटलं आहे की पोल्ट्री बांधण्यासाठी, पोल्ट्री शेड बांधण्यासाठी जी जमीन वापरली जाते ती जमीन ही शेतीसाठी वापरली जावी असा त्याचा असा समजावा. जर असा एवढा करूनही त्याला पोल्ट्री व्यवसाय हा शेतीच आहे, शेती जर असून देखीलही त्याला कोणत्याही प्रकारे शेतीच्या सुविधा मिळत नाहीत, ही पूर्ण खेदाची गोष्ट आहे.
ह्या मेळाव्याचं आयोजन करत असताना हा मेळावा आम्ही ऐतिहासिक समजतो, कारण महाराष्ट्रामध्ये एकीकरणाच्या बाबतीत शेतकरी हा नेहमीच मागे असतो. आतापर्यंत कधीच हा शेतकरी एकवटलेला झालेला नाही कुठल्याही हेतूसाठी. बाकी कर्मचाऱ्यांची संघटना मजबूत असेल, कर्मचारी एका शब्दामध्ये प्रशासनाला वाकवतात, परंतु शेतकरी हा कधीच एकजूट होऊन प्रशासनाला वाकवण्याचा प्रयत्न शेतकऱ्यामार्फत झालेला नाही. परंतु मागच्या 2-2.5 वर्षापासून आम्ही ह्या व्यवसायामध्ये म्हणण्यापेक्षा ह्या प्रयत्नामध्ये आहोत आणि त्या प्रयत्नाला यश येत आहे ह्या ठिकाणी निश्चितच मी हे नमूद करेन. त्याचं कारण असं आहे की आज ज्या काही आमच्या समस्या आहेत त्या शासन दरबारी आमच्या समस्या नोंदवल्या गेल्या. शासनाने ह्या सगळ्या समस्याची दखल घेतली, किंबहुना या दखलीपोटीच केंद्र शासनाने ती गाईडलाईन्स प्रकाशित केली, या दखलीपोटीच शासनानं समन्वय समितीची स्थापना केली आणि ह्यामार्फत आम्ही आमच्या समस्या शासन दरबारी यशस्वीरित्या मांडत आहोत आणि त्याचा इम्पॅक्ट निश्चितच आपणाला यापुढे दिसणार आहे. आणि जर हा आमच्या इम्पॅक्ट नाही दिसला, जर आमच्या समस्याची निवारण शासनामार्फत जर नाही झालं तर आम्ही शासनाशी आणि त्या कंपन्याशी दोन हात करण्यासाठी अगदी सज्ज झालेलो आहोत. एवढी ठाम भूमिका आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून शासनाला देत आहोत आणि कंपनीला सुद्धा देत आहोत.